केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. ससून डॉकमधील फिशिंग बोटीचे काम कारंजाला हलवल्याने दहा हजार लोकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली. मच्छीमार व्यावसायिकांच्या प्रश्नी राज्य व केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार, खासदार वर्षाताई गायकवाड यांचे प्रतिपादन. ससून डॉक येथे शंभर वर्षापासून सुरू असलेल्या फिशिंग बोटीचे काम नवी मुंबईतील उरण कारंजा येथे हलवल्याने या व्यवसायावर अवलंबून असलेल्या जवळपास दहा हजार लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला असून एवढ्या मोठ्या संख्येने लोकांना बेरोजगारीच्या खाईत लोटणे अन्यायकारक आहे. सरकारने ससून डॉकमध्ये मच्छीमारी व्यवसाय करणारे व त्यासंबंधित लोकांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना न्याय द्यावा, असे मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड या म्हणाल्या. खासदार वर्षाताई गायकवाड यांनी ससून डॉकला भेट देऊन मच्छीमार व्यावसायिकांशी चर्चा केली व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष रवी बावकर, पुरण दोशी, ॲडव्होकेट रवी जाधव, अशोक गर्ग, हिना गजाली आदी उपस्थित होते. ससून डॉकमधील फिशिंग बोटीचे काम पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून उरणला हलविण्यात आले आहे. त्यामुळे या व्यवसायावर अवलंबून असलेले कामगार, बर्फ पुरवठादार, हातगाडी कामगार, महिला व ठेलेवाले अशा सर्वांच्या रोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. आधीच रोजगाराच्या संधी कमी होत आहेत, तर दुसरीकडे हातगाडीची समस्या आहे, तर महागाई ही समस्याही समोर येत आहे. यामुळे कामगार वर्गांचे हाल होत आहेत. अशा परिस्थितीत सरकारने निर्णय घेताना या कामगारांचा विचार करायला हवा होता. या प्रकरणी राज्य व केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून न्याय देण्याचा प्रयत्न करू, असेही खा आश्वासन खासदार वर्षाताई गायकवाड यांनी दिले आहे. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.